Lok Sabha निवडणुकांच्या प्रचारासाठी उद्या औरंगाबादमध्ये भाजप आणि शिवसेनेची संयुक्त सभा होणार आहे. औरंगाबाद शहरातल्या श्रीहरी पॅव्हेलियन इथे सकाळी 11 वाजता ही सभा होणार आहे. या सभेला शिवसेना आणि भाजपचे मराठवाड्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संबोधित करणार आहेत.
लोकसभा निवडणुकांना सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यातल्या भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी औरंगाबादमध्ये उद्या संयुक्त सभा होती आहे. औरंगाबाद शहरातलं हे श्रीहरी पॅव्हिलियन आहे. या पॅव्हिलियनमध्ये उद्या या ठिकाणी सभा होते आहे. या सभेला उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेजण उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राज्यातले अनेक मंत्री सुद्धा या सभेला उपस्थित राहणार आहेत. शिवसेनेकडून या सभेची तयारी करण्यात येत आहे. जवळपास सगळी तयारी आता होत आलेली आहे आणि उद्या या ठिकाणी जे आहे ती मराठवाड्यातल्या राजकीय घोषणा होण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे जे उमेदवार आहेत चंद्रकांत खैरे त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे. भारतीय जनता पार्टीचे जालन्याचे उमेदवार आहेत रावसाहेब दानवे यांच्या सुद्धा प्रचाराचा उद्या या ठिकाणी नारळ फोडला जाणार आहे. ह्या सभेची तयारी करत आहेत शिवसेनेचे औरंगाबाद जिल्हा प्रमुख अंबादास दानवे, ते सध्या आपल्याबरोबर आहेत. सर, काय सांगाल, आणखीन उमेदवारी जाहीर झालेली नाही आणि तुमचं सुद्धा नाव चर्चेत आहे, परंतु प्रचाराच्या तयारीला मात्र सुरुवात झाली.
प्रचार हा शिवसेनेचा आहे आणि भारतीय जनता पार्टीचा आहे. शिवसेना असो का भारतीय जनता पार्टी असो, विचारावर चालणारे पक्ष आहे. उमेदवार महत्त्वाचे असतात, परंतु आम्ही सगळे संघटन म्हणून काम करतो. आमचा धनुष्यबाण आहे, भारतीय जनता पार्टीचा कमळ आहे, त्यामुळे उमेदवार उद्धव साहेब डिक्लेअर करण्याचा अधिकार उद्धव साहेबांना आहे. आम्ही काही कोणत्या उमेदवाराचं नाव नाही घेऊ शकत, परंतु धनुष्यबाणाचा आणि कमळाचा प्रचार करायला आम्हाला कोणी थांबवलेलं नाही, त्यामुळे त्या कामाला आम्ही लागलेलो आहे.
उद्याच्या सभेची तयारी आता पूर्ण होत आली आहे. किती लोक येण्याची अपेक्षा आहे आणि कुठले कुठले मंत्री येणार आहेत, किती वाजता सभा होणार आहे?
ही काही संख्येची सभा नाही आहे, त्याला हजारो लोक जमा करणं त्याची ही सभा नाही आहे. सभा ही कार्यकर्त्यांचा, शिवसैनिकांचा मेळावा आहे, जे प्रमुख शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतात. प्रत्येक जिल्ह्यातून एक 50 ते 100 जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असेल, जिल्हा परिषद सदस्य असतील, महानगरपालिकेचे सदस्य असतील, मग विविध आघाड्या आमच्या महिला असेल, युवा सेना असेल, युवा मोर्चा असेल, याचे एक प्रॉमिनंट तालुका आणि जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा आहे. काही जाहीर सभा नाही, त्यामुळे इथं फार विराट गर्दी झाली पाहिजे अशा प्रकारचं नाही. याच्यात ठराविक मोजके कार्यकर्ते याच्यात येणार आहे, त्याला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस हे मार्गदर्शन करणार आहेत.
ओके, तर अशा पद्धतीनं मराठवाड्यातल्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते या सभेला उपस्थित राहणार आहेत असं आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु त्याचबरोबर औरंगाबादमध्ये चंद्रकांत खैरे यांच्याबरोबर सध्या तरी भारतीय जनता पार्टी बसायला तयार नाही. चंद्रकांत खैरे यांनी ध्वजाचं पूजन केलं त्यावेळेला भारतीय जनता पार्टी गेली नाही. त्यांच्या प्रचार कार्यालयामध्ये कलशाचं पूजन झालं त्याही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गेले नाहीत. आणि दुसरीकडे जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंची मात्र अर्जुन खोतकर यांनी झोप उडवलेली आहे. त्यामुळे उद्याच्या सभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं युतीचं चित्र कसं दिसतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोहित देशपांडेसह दत्ता कानवटे, TV9 Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.